झालं मला निवेदन त्यांना सांगितलं.
निवेदन करायला सांगितलं ना शासनाने मी. हा.
की हा हे जे प्रकरण आहे ते गंभीर आहे. या राज्यामध्ये शेतकरी जे आहेत ते शेतीला पाणी मिळावं म्हणून अशा स्वरूपाचा सत्याग्रह करूनही त्याची नोंद होत नसेल तर सरकार किती संवेदनशील आहे हे लक्षात येतं. अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं आंदोलन सुरू होतं, अन्नत्याग संघाने आंदोलन केलं आणि यानंतरही त्याची दखल घेतली नाही. तर मला असं वाटतं की सरकारने या संदर्भामध्ये आत्ता तरी ते गेल्यानंतर, म्हणजे ते स्वर्गवासी झाल्यानंतर त्यांच्या मागण्यांची पूर्तता करावी आणि या संदर्भात राज्य सरकारने पुढाकार घ्यावा. हे दुर्दैव आहे. या राज्यामध्ये अशा स्वरूपाचे जर शेतकरी आत्महत्या करत असेल तर शेतकऱ्यांना या सरकारला लांछनास्पद आहे, हे योग्य नाही आहे. म्हणून अशा आत्महत्या होऊ नयेत याची काळजी आधीच घ्यायला पाहिजे होती. जर मकरंद पाटील साहेब त्या ठिकाणी गेले, त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं तर त्यानंतर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे होती ना. पण दुर्दैवाने सरकारच याला दोषी आहे, सरकारच निग्लिजन्स आहे आणि म्हणून या प्रकरणाची गंभीरपणे या सभागृहामध्ये चर्चा व्हावी अशी आमची मागणी आहे.